हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
कोरोनामुळे 15 मार्चपासून लॉकडाऊनमुळे बंद झालेल्या राज्यभरातील शाळा आज 23 नोव्हेंबरपासून काही अंशी काही ठिकाणी सुरू झाल्यात. शिर्डीतील साईबाबा संस्थानचे साईबाबा कन्या विद्यालय इयत्ता 9वी 10वीच्या विद्यार्थिनींसाठी पुन्हा एकदा आजपासून सुरू झाले. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या सर्व निर्देशांचं तंतोतंत पालन करत विद्यार्थिनींच्या आरोग्याची काळजी घेत पुन्हा एकदा आज साईबाबा संस्थानच्या कन्या विद्यालयात विद्यार्थिनी पाहायला मिळाल्या. शालेय परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सूचना फलक लावण्यात आले होते, ज्यावर सातत्यानं हात धुणे, मास्कचा वापर करणं, सोशल डिस्टन्सिंग पाळणं अशा प्रकारच्या सूचना विद्यार्थिनींना या आवारात सूचना फलकांतून देण्यात आल्यात. साईबाबा संस्थानच्या वतीनं शाळेतील विद्यार्थी शिक्षकांसाठी आवश्यक असणाऱ्या सूचनांचा फलक शाळेच्या मुख्य प्रांगणात लावण्यात आलाय. विद्यार्थिनींच्या स्वागतासाठी विद्यालयाला काहीसं सुशोभित करण्यात आलं असलं तरी प्रामुख्यानं सर्वात जास्त त्यांच्या आरोग्यावर भर देण्यात आला. विद्यार्थिनींचे हात धुतल्यानंतर त्यांना सॅनिटायझेशनची प्रक्रिया झाल्यावर त्यांच्या शरीराचे तापमान मोजून त्याची नोंद घेण्यात आली आहे. आज शाळेत उपस्थित राहण्यासाठी विद्यार्थिनींना पालकांच्या वतीनं दिलेलं संमतीपत्र बंधनकारक करण्यात आलं होतं. विद्यार्थिनींच्या इयत्तावार सोशल डिस्टन्सिंगसह वर्गखोल्या तयार करून बैठक व्यवस्थेसाठी शिक्षकांनी व्यवस्थित काटेकोर नियोजन केलेलं पाहावयास मिळालं. शाळेच्या आवारात विद्यार्थिनींना सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत उभं ठेवण्याच्या सूचनांपासून त्यांचे सॅनिटायझेशन तसेच तापमान मोजणे व त्यांनी कुठल्या वर्गात बसावं यासाठीचं संपूर्ण नियोजन करताना शाळेतील संपूर्ण शिक्षक वृंद पाहावयाला मिळाले.
विद्यार्थिनींनी शालेय परिसरात कोणत्याही वस्तूंना स्पर्श करू नये, सॅनिटायझेशन सातत्यानं करावं, हात साबणाने वारंवार धुवावे, तोंडाचा मास्क काढू नये, तसेच दोन विद्यार्थिनींमध्ये व्यवस्थित अंतर ठेवून सोशल डिस्टन्सिंगचा नियम पाळावा अशा प्रकारच्या सूचना वेळोवेळी देण्यात येत होत्या. 2 दिवसांपूर्वीच प्राचार्य गंगाधर वरघुडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांची सभा घेण्यात आली असून वेगवेगळ्या कमिट्या स्थापन करून कामांचं नियोजन करण्यात आलं आहे. वर्गात बसताना विद्यार्थिनीकडून सोशल डिस्टन्सिंगचं पालन व्हावं याकरिता वर्गात प्रत्येक बेंचवरती ठराविक विद्यार्थिनीच्या नावाचं स्टिकर लावण्यात आलं आहे.
आणि आता यांचा व्हिडिओ मी
8 महिन्यांपासून बंद असलेल्या शाळेत आज पुन्हा एकदा सर्व काळजी घेत विद्यार्थिनींचं अध्यापन सुरू झालं आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.